हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज इथे बहिणीने बनवायला घेतलेले फिश फ्राय, सुरमई आणलेली आहे आणि कोळंबी बनवायला घेतली. कोळंबीचा रस्सा आणि सुरमई फ्राय बनवणार आहेत. त्याच्यासाठी कोकम भिजत घातलेलं आणि वाटणसाठी इथे कांदे भाजून घेतलेले आणि खोबरं, कांदा, खोबरं आणि लसूणचं वाटण बनवलेलं. आता पहिल्यांदा इथे कोळंबीचा रस्सा दाखवणार आहे, त्याच्यानंतर सुरमई फ्राय बनवणार आहेत. तर आज दोन रेसिपी शेअर करणार आहे. इथे पातेलं तापत ठेवलेलं आहे, त्याच्यानंतर त्यामध्ये तेल घालून घेतलं. 2 ते 2.5 पळी तेल घातलेले. कोळंबी बाजारातून आणताना स्वच्छ करून आणली होती, तरी घरी आल्यानंतर पुन्हा एकदा त्याच्यामध्ये मध्ये जे काळ्या शिरा असतात त्या क्लीन स्वच्छ केल्या. आता इथे तेल घालून घेतलं आणि तेल व्यवस्थित तापलं की त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी दिली. जिरं असं छान तडतडलं पाहिजे. त्याच्यानंतर घालून घेते लसूण पाकळ्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. परतून घ्यायच्यात आणि लसूण पाकळ्या व्यवस्थित परतल्या, थोड्याशा लालसर झाल्या की त्याच्यामध्ये लगेच वाटण घालून घ्यायचं. वाटणामध्ये कांदा, खोबरं आणि लसूण घातलेलं आहे. खोबरं आणि कांदा भाजून घेतलं होतं. आता जसं आपल्याला रस्सा बनवायचा असेल त्या हिशोबाने वाटण घालायचं आहे. इथे आम्ही रस्सा बनवणार होतो, त्याच्यामुळे जरा जास्त वाटण घातलेलं आहे, 3 ते 4 चमचे. वाटण परतून घ्यायचं आहे. जेवढं वाटण भाजलं जाईल तेलामध्ये, म्हणजे परतलं जाईल, तेवढं चांगलं लागते भाजी. आता इथे हळद घालून घेतली वाटण परतून झाल्यानंतर अर्धा चमचा हळद, त्याच्यानंतर लाल तिखट घालून घेतले 2 चमचे. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि परतून घेतलं. मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे वाटणामध्येच. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परतून घ्यायचे. मसाले सगळे व्यवस्थित वाटणामध्ये परतले गेले पाहिजेत. जेवढं वाटण छान होणार परतून तेवढंच चव येणार भाजीला, त्यामुळे वाटणच सगळं मेन असतं. आता इथे कोळंबी घालून घेतली आणि कोळंबी परतून घ्यायची. अशी 2 ते 4 मिनिट परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण गरम पाणीसुद्धा घालू शकतो किंवा वाफेवर पण ठेवता येते. आता इथे कोकम घालून घेते आणि कोकमचं थोडंसं पाणी घातलं तरी चालेल. कोकम नसेल तर चिंच भिजत घालू शकतो किंवा लिंबू किंवा त्यानंतर टोमॅटोचे बारीक तुकडे पण टाकू शकतो. पण माझ्याकडे कोकम होतं म्हणून आम्ही कोकम किंवा चिंच घातली की भाजीतला वैसपणा असतो तो कमी होतो, त्याच्यामुळे कोकम घातलेले. आता इथे भाजीवर झाकण ठेवलेले आहे आणि त्याच्यावर पाणी घालून घेते, म्हणजे तेच गरम पाणी टाकता येईल आपल्याला. तशी भाजी थोड्या वेळ वाफेवर पण शिजेल आणि त्यामुळे छान लागते. 2 ते 3 मिनिटांनंतर पाणी गरम झालं की ते पाणी भाजीमध्ये घालून घ्यायचं. तसं भाजीला पण पाणी सुटलेलं आहे कोळंबीला, बघू शकता तुम्ही. आणि मग इथे पाणी घालून घेतलं, पण आपल्याकडे वेळच नसेल तर मग आपण गरम पाणीसुद्धा घालू शकतो. आणि आम्हाला रस्सा पाहिजे होता म्हणून अजून थोडं पाणी घातलं. आता इथे तिने थंडच पाणी घातलं होतं. भाजीला 5 ते 6 मिनिटांनंतर आपण उघडून बघितलं तर मस्त भाजी शिजली होती. त्यानंतर इथे सुरमई फ्राय करायला घेतले. त्यासाठी आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे आणि त्याची बारीक पेस्ट बनवून घेतली.
त्यानंतर कोकमचं जे पाणी उरलं होतं ते कोकमचं पाणी टाकून घेतलं आणि हळद, मीठ, मसाला सगळं मिक्स करून घेतलं. आता तिखट आपण कमी जास्त आवडीनुसार करू शकतो. आलं लसूणची पेस्ट घातली तरी पण चालेल, जी बाजारातून मिळते, पण इथे आम्ही ठेचलेला लसूणच बारीक ठेचून घेतला आणि मग घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता हे सगळं मिक्स करायचं आणि दोन्ही बाजूने माशांना लावून घ्यायचं आहे. त्या अशा प्रकारे दोन्ही बाजूने लावून घ्यायचं आणि थोडा वेळ ठेवून द्यायचं. जेवढं आपल्याला जर वेळ असेल तर 5 ते 5-6 मिनटं ठेवलं तरी चालते, म्हणजे त्याच्यामध्ये मसाला मुरतो. त्याच्यानंतर तोपर्यंत फ्रायसाठी दुसरी तयारी करून घ्यायची. इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 2 चमचे, त्यानंतर रवा घ्यायचे 2 चमचे. आता जेवढे आपले पीस असतील फिशचे तेवढे आपण तांदळाचं पीठ आणि रव्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. इथे 2-2 चमचे आम्ही घेतलेले आहे. तांदळाच्या पिठामुळे छान कुरकुरीत होतात. आणि त्यानंतर त्यामध्ये घालून घेते मीठ, हळद आणि मसाला. आधीसुद्धा आपण मीठ मसाला लावलेला आहे, त्याच्यानंतर त्या हिशोबाने तसं मीठ मसाला घ्यायचा आहे आपल्याला आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. रवा, तांदूळ सगळं मिक्स करून घेतलं. हे मिश्रण तयार होते तोपर्यंत फिशला ते चांगलं मसाला मुरतो, त्यामुळे ते आधी करून घ्यायचं. आता इकडे कोळंबीचा सुद्धा रस्सा तयार झालेला आहे, बघू शकता. कोळंबी शिजले का आपण चेक करूया. त्याच्यासाठी एक काढून बघितली आणि अशी तुटली, त्याच्यामुळे व्यवस्थित शिजलेली आहे. गॅस कमीच ठेवला होता त्याच्यामुळे शिजली 5 मिनिटामध्ये. आता गॅस बंद करून घेऊ आणि फ्रायची रेसिपी तोपर्यंत करून घेऊया. इथे आता रवा आणि तांदळाचं पीठ दोन्ही बाजूने माशांना लावून घ्यायचं आहे. असं फिशला दोन्ही बाजूने लावून घेतलेलं आहे. नुसतं रवा लावला तरी चालतं, म्हणजे रव्यामध्ये तिखट, हळद, मीठ, मसाला मिक्स करायचा आणि लावलं तरी चालतं, पण तांदळाच्या पिठामुळे असे कुरकुरीत होतात. पॅन तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घालून घेते. एक पळी तेल टाकलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, त्याच्यामुळे काय होणार, दोन्ही बाजूने व्यवस्थित फ्राय होणार आणि करपणार नाही फिश. आता हे जेवढे पीस बसतील आपले तेवढे टाकायचे, पण परतता येतील ह्या हिशोबाने टाकायचे आपल्याला, जास्त पण नाही टाकायचे ना तर मग परतायला प्रॉब्लेम होतो. असे मी 4 ते 5 पीस घालून घेतले. त्याच्यानंतर ठेचलेला लसूण टाकला आहे मध्ये तेलावर आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्ता आणि लसूण आपण आधी टाकला तरी चालतो तेलावर, पण तो करपेल म्हणून तो नंतर टाकला आम्ही. आणि दोन्ही बाजूने परतून घेतला. असं 2 मिनिटांनी पुन्हा परतून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने फ्राय करून घ्यायचे आहेत. सारखं आलटपलट करायचे नाही पीस, नाही तर मग त्याचे तुकडे होतील. असे जेवढे बसतील असे बघा पॅनमध्ये तेवढेच घेतलेले आहेत आणि मग पलटायला पण जरा बरे पडतात. आता इथे फिश फ्राय असे झालेले आहेत. तुम्हाला या आजच्या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे असे छोटे छोटे नवनवीन रेसिपीज आणि रुचाचे ब्लॉग्स पाहायला तुम्हाला मिळतील. आज माझ्याकडे जेवणाचं काम नव्हतं, त्यामुळे मी फ्रीज साफ करत होती. आता इथे अर्धा फ्रीज साफ करून झालेलं आहे आणि थोडासा राहिला आहे तो करून घेतला.
तुमचे जे व्हिडिओला कमेंट्स येतात आणि लाईक मिळतात त्यामुळे रोज नवनवीन व्हिडिओ करायला खूप छान वाटतं. तुमचे जे असं माझ्या मुलींना दोन्ही रुचाला आणि दीदीला जे प्रेम मिळते असंच प्रेम आणि पाठिंबा माझ्यासोबत राहू द्या. तर आजचा हा छोटासा ब्लॉग आणि रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा.
रुचा,
रुचा,
सर्दी झाली आहे पिलूला ना?
ब ब ब करायचं, मग हसतंय रुचा. बाप करायचं. ब मस्ती. बरं वाटतंय? सर्दी झाली ना रुचाला?
वायर नाही पकडायची पिलू ती. सोड सोड.
सोड सोड सोड, वायर सोड.
मग त्याच्यातून वाफ नाही येणार की नाही? नाही येणार ना? दीदी तिच्या हातात ते खेळणं दे ग, व्हाईट कलरचं दे.
कोणतं? हे
घे बाबडू, हे घे, हे घे, ते घे हातात, हे घे.
हे बघ, हे घे. हा, गुड गर्ल. बघू बघू काय येते.
पडलं.
पडलं. मस्ती करताना ना पडतंय ना. धर, पकड.
चला तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.